झाले तर? म्हणजे जिथं आपण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असतो किंवा ज्यांच्याकडूनच आपण कायद्याचं रक्षण व्हावं म्हणून त्या ठिकाणी अपेक्षा करतो, तीच लोक जर भक्षक झाली तर? आणि ही पुण्यातली घटना आहे. मी आत्ताच बातमी वाचली, सकाळपासून दोन तीन वेळेस माझ्या ती नजरेत आली बातमी, पण मला आश्चर्य पण वाटलं. आश्चर्य या गोष्टीचं वाटलं, जे पुणे सेन्सिटिव्ह आहे, मुंबई असेल किंवा अजून इतर शहरं, तिथं सगळ्या नेत्यांचं विशेष लक्ष असतं आणि पोलीस प्रशासनावर तर जास्त असतं. म्हणजे गुन्हेगारी ज्या पद्धतीची आहे हे तुम्हाला माहितीच आहे, गुन्हेगारी किती ताकदीची आहे. पण तीच गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम पोलीस प्रशासन ताकदीनं करतं. सगळ्या म्हणजे दोन नंबरचे जे काही कटकारस्थान करतात सगळ्यांना सोलून काढण्याचं काम पोलिसांनी केलं. परंतु दोन प्रकरणामध्ये तसं फार वाईट घटना घडल्या, जे ते ससूनमध्ये ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये पोलीससुद्धा उघडे पडले आणि दुसरं प्रकरण मी आता जी चर्चा करणार आहे ते. म्हणून मला प्रश्न पडला की रामराज्याला सुरुवात झाली म्हणून काल परवा कोणीतरी स्टेटमेंट दिलं होतं. आता हे यालाच म्हणायचं का रामराज्य? का रामाला तुम्ही विनाकारण कुठल्याही प्रकरणामध्ये चर्चा करून त्या मोठ्या नावाला सुद्धा तुम्ही कमी लेखण्याचं काम करता? तशी पुण्याची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, म्हणून या भूमीला तर फार महत्त्व आहे. इथले सगळे खरं तर मनाने मावळ्यांनी जनतेने ठरवलं पाहिजे की खरंच पुणे हे ग्रेट ठरवलं गेलं पाहिजे. पण त्याच पुण्यात एक अशी घटना घडली, लोणी काळभोरची घटना आहे आणि एका नागरिकाची एक टू व्हीलर चोरीला गेली, दुचाकी गाडी चोरीला गेली आणि त्यांनी रितसर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. पोलिसांनी तपास सुरू केला. जो लोक पोलीस तपास करत होते तेच त्यांना माहीत होतं की खरे चोर कोण आहेत किंवा कोणी चोरी चोरली असेल किंवा केली असेल. बघा, मी एक उदाहरणासाठी थोडा विषयाच्या बाजूला येतो. तुम्ही जर एखाद्या शहरामध्ये नो पार्किंगमध्ये गाडी लावली तर उचलली जाते, किंवा तुमची गाडीला चावी तशीच राहिली गाडी गायब होत असते. म्हणजे शक्यतो होत नाही पुण्यामध्ये तर C C T V under सगळ्या चौक सध्या कव्हर आहेत, पण किंवा पहिल्यापासून चोरांना काय चोरी करायची म्हणल्यावर कुठेही करतात. आत्ताच बातमी वाचली, नायब तहसीलदाराचं दोन चोरांनी घर फोडलं.
म्हणजे जे सत्तेत असतात त्यांचंच जर असं होत असेल तर बाकीच्यांचं काय? पण त्या गाड्या ज्यावेळेस पोलीस उचलून नेतात त्याच्यातल्या बहुतांश काही गाड्या अशा असतात की नंतर त्या लोकांना माहीत नसतं आणि चोरी झाली म्हणून नेलेली असते ट्रॅफिक पोलिसांनी, पण ती माणसं ना तक्रार करतात ना ती गाडी शोधायला जातात, कारण त्यांना माहीत नसतं, नवीन असतं आणि अक्षरशः गाड्या सडून असतात त्या ट्रॅफिक पोलिसांच्या तिथं. तुम्ही एकदा बारकाईनं जाऊन पहा, शंभरमध्ये वीस गाड्या ह्या तिथंच सडून असतात किंवा हजारमध्ये वीस गाड्या धरून चाला, शंभर म्हणजे जरा कमी होईल आकडा. त्या वीस गाड्यांचं काय पुढं? तर यालाच लागून तुम्ही याच्यावर विचार करा, कारण पाणी तापू द्या, पाणी तापल्याशिवाय म्हणजे तुमच्या लक्षात नाही येणार. आता जी प्रत्यक्ष घटना घडली, मी जे विषयामध्येच म्हणलंय की रक्षकच जर भक्षक झाले तर, एका व्यक्तीची गाडी चोरीला गेली, त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली आणि ज्यांच्याकडे तपास होतात त्यांना माहिती आहे किंवा त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे की चोरी कोणी केली असेल, कारण खास करून चोरांना माहीत असतं की पोलीस आणि पोलिसांना माहीत असतं चोर, ते बरोबर त्यालाच पकडतात. पण इथं उलटं झालंय मित्रांनो. आणि हे इंटरेस्टिंग गोष्ट याच्यासाठी आहे की ज्यावेळेस तक्रार नोंदवली गेली आणि चोराला शोधलं गेलं, ज्यावेळेस चोराला पोलिसांनी धोधो धुतला त्यावेळेस नावं कुठली आली पुढं, तर त्याच पोलीस स्टेशनचे तपासामधले आणि त्या पोलीस स्टेशनचे चार कर्मचारी. आता दुर्दैवाने ते सगळे the great बहुजनच आहेत आपले, म्हणजे त्याच्याबद्दल दुसरं आणि दुसरे असायचे काही संबंध पण नाही. चारही पोलीस कर्मचारी हे चोरला मदत करणारे किंवा दरोडा टाकणारे, म्हणजे गाड्या चोरून विकणाऱ्या लोकांना सहकार्य करणारे किंवा स्वतः विकणारे लोक आहेत. ही अवस्था आहे आमच्या सध्याच्या कायदा सुव्यवस्थेची. आता याच्यात कुणाला दोष द्यायचा नसतो, वरच्या लोकांचं काय. आता तुम्ही म्हणाल गृहमंत्र्यांना धरा, पोलीस आयुक्त म्हणजे एस पींना धरा, असं काही नसतं. चोरच चोरी करतोय तर मग दुसऱ्याला संन्याशाला फाशी देण्यात काय अर्थ आहे? पण हे असल्या असल्या घटना घडतायत की ज्या तुम्ही विचार केला, आश्चर्य वाटलं तरी ते कमीच आहे. हे पुण्यात घडलंय, लोणी काळभोर पोलीस स्टेशनला. तुम्ही आता थोडं जरी सर्च केलं तुम्हाला ती बातमी पाहायला मिळेल. म्हणजे काय नमुने असतील ते. जे चारीच पोलीस आहे, चार पोलीस आहेत त्यांना तर एस पीनी निलंबित केलं, बडतर्फ केलं पाहिजे सेवेतून, कारण ज्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी तुम्ही आहात खलरक्षणाय तुमचं एवढं मोठं ब्रीद वाक्य आहे, मी तर दोन शब्द घेतलेत, त्याला बदनाम तुम्ही याच्यासाठी सेवेमध्ये येता का? खाकी वर्दी म्हणजे शान आहे हो. पण काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? म्हणजे पोलीस स्टेशनवरच दरोडा टाकणार आणि तेही पोलिसांकडून, या आशयाचे बातम्या आहेत, टायटल आहेत. उद्या तर तुम्हाला सगळ्या वर्तमानपत्रामध्ये पाहायला मिळतील. हे वास्तव आहे महाराष्ट्राचं सध्याचं. मग याला रामराज्य म्हणायचं का? माझा साधा सवाल आहे. उत्तर पण माझ्याकडेच आहे की नाही म्हणलं पाहिजे, पण जे तुम्हाला वाटतं लय बदल घडतोय तो असलाय, महाराष्ट्र बदनाम होतोय तो असा आहे. आणि लोक अशाच लोकांच्या पाठीशी असतात. ज्यावेळेस पोलिसांनी सखोल तपास केला तर त्या चार जणां जणांच्या एवढ्या टोळ्या आहेत की आतापर्यंत त्यांनी शेकडो गाड्या अशा विकल्यात असं म्हणतात. म्हणजे हे रॅकेट आहे. आता त्यांच्यावर कशा पद्धतीनं पोलीस कारवाई करतील, म्हणजे गुन्हा दाखल करून, हा संशोधनाचा विषय. मला नेहमी असा प्रश्न पडतो की त्या अशा सेवेतल्या म्हणजे शासकीय नोकरीमधल्या असणाऱ्या बायका लेकरांच्या भूमिका काय असतील हो? त्या बायकोला काय वाटत असेल त्या माणसासोबत लग्न करत असताना अख्ख्या गावाला पत्रिका वाटताना त्या मुलीच्या बापाने, भावाने, आईनं सांगितलं असेल, माझा जावई पोलिसात आहे, माझा त्या पोरां त्या माणसाच्या बाप गावाला सांगत असेल माझा पोरगा पोलीस झाला, भाऊ सांगत असेल माझा भाऊ पोलीस झाला. आणि तो पोलीस कशात त्या ठिकाणी काम करतोय पोलीस स्टेशनमध्ये, आणि प्रत्यक्षात काय काम करतोय तर चोऱ्या करतोय, दरोडे टाकतोय स्वतःच्याच पोलीस स्टेशनवर सेटलमेंट करून. तर याच्यात काही तुम्हाला माहितीच आहे की इकडचं तिकडचं असणारच आहे, पण सापडला तो चोर असतो, बाकीच्यांना चोर ठरवलं जात नाही. आम्हाला विचार करावा लागतो की हे घडतंय आश्चर्यकारक, आणि मी का बोलावं याच्यावर, मला काही दुसरे कामं नाहीत का? पण साहेब, आपणच राहतोय या महाराष्ट्रामध्ये आणि आपणच सगळीकडे फिरतोय, आपल्याच लोकांना वेळोवेळी हीच यंत्रणा त्रास देत असते. त्यावेळेस कायदा हा तुम्हाला समजला पाहिजे आणि कायद्याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे, तरच तुम्ही अशा घटना त्या ठिकाणी रोखू शकता. किती भयानक आहे हे. म्हणजे हे लोक महाराष्ट्राला लुटायलाच बसलेत का लुटण्यासाठीच यांचा जन्म झालाय? काय वाटत असेल त्या पोलिसांच्या मुलांना? खरं तर तुम्ही कुठल्याही पोलीस चाळीमध्ये जा, वस्तू तिथं ठेवा, दहा मिनिटांनी या, तुम्हाला सापडते का बघा.
अशी कुजबूज असते की गायब होतात म्हणून. रक्षकच जर अशा पद्धतीनं हे करत असतील तर काय होणार? आणि कायदा मात्र हे शिकवतात हा सगळ्यांना, अशा पद्धतीनं शिकवतात की तुम्ही कल्पनाच नाही करू शकणार. साहेब, हे दुर्दैवी आहे आणि मला ते मांडावं वाटलं, कारण वर्दीला किती मान आहे. तुम्ही करता की नाही? आपला एखादा मित्र अधिकारी झाला, परवा माझाच, मी आता कायद्याचा विद्यार्थी आहे, लवकरच पास आउट होईल. आमचा एक सहकारी लॉचा मित्र जो M M P S C करत होता, तो परीक्षा पास झाला, आता डी वाय एस पी झाला. त्याच्या अंगावर वर्दी चढेल म्हणून इतका अभिमान वाटतो. माझे बरेच लहानपणीचे वर्गमित्र आज वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पोलीस अधिकारी आहेत, अभिन वा अभिमान वाटतो त्यांचा. आणि दुसऱ्या बाजूला ही बघा दलिंदर कसे जिथं सेवा बजावतात तिथंच दरोडा टाकतात. एस पी साहेबांनी खरं तर अशांना जोड्याने मारलं पाहिजे होतं, चोऱ्या करणाऱ्या पोलिसांना. पण एस पींनी तात्काळ कारवाई केली, त्यांना निलंबित केलं. ते एस पी साहेबांचं सुद्धा अभिनंदन आहे, कारण पोलीस वर्दीला ही असे जर लोक बदनाम करत असतील तर लोक विश्वास ठेवणार कोणावर? याबद्दल मला बोलायचं होतं, कारण मी एक जागरूक नागरिक आहे आणि चांगल्या गोष्टी मांडल्या पाहिजेत आणि चुकीच्या गोष्टीवर आपल्या साध्या संवैधानिक भाषेमध्ये त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे, म्हणून मी आपल्यासोबत चर्चा करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. Good night.